नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मुख्य बातमीकडे वळूया. मित्रांनो, बातमी आहे दिनांक 23 ऑगस्टची मोठी बातमी. जुनी पेन्शन योजना बाबतीत अपडेट, कर्मचाऱ्यांना लागू करण्याबाबत परिपत्रक जाणून घ्या सविस्तर. या संदर्भामध्ये बातमीचे स्पष्टीकरण करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, ब्रेकिंग न्यूज संदर्भात मोठी बातमी. पेन्शन धारकांच्या हितासाठी परिपत्रक सादर. कोणते परिपत्रक सादर केले? जुनी पेन्शन योजनाबाबत सरकारला संघटनेकडून निवेदन बाबत माहिती पाहूया. चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती सुरुवातीपासून शेवटपर्यंत ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर लाईकही करा. चला तर ब्रेकिंग न्यूजचे करूया स्पष्टीकरण. राज्य शासन सेवेतील दिनांक 1 नोव्हेंबर 2005 व त्यानंतर नियुक्त सर्व राज्य कर्मचाऱ्यांना पेन्शन अधिनियम 1982 व 1984 अंतर्गत जुनी पेन्शन योजना लागू करणे बाबतीत संदर्भात राज्य सरकारला एक निवेदन पत्र सादर करण्यात आले आहे. या संदर्भातील सविस्तर निवेदन पत्र या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना यांच्या मार्फत दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या प्रती सादर केलेल्या निवेदन पत्रामध्ये नमूद करण्यात आले की राज्यातील कर्मचाऱ्यांना 1 नोव्हेंबर रोजी व त्यानंतर नियुक्त कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र राज्य नागरी सेवा अधिनियम 1982 व 84 अंतर्गत जुनी पेन्शन योजनेचे लाभ बंद केल्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांचे भविष्य असुरक्षित झाले आहे. त्यामुळे जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करण्याच्या मागणीसाठी राज्यातील लाखो कर्मचारी रस्त्यावर उतरून विविध आंदोलने करत आहेत. सदर कर्मचाऱ्यांना 2005 मध्ये DCPS योजनेला 2015 मध्ये NPS ला लागू केली. मात्र या योजना पूर्ववत फसल्याने त्यामुळे सद्यस्थितीत अनेक कर्मचारी सेवेतून निवृत्त होत असल्याना कोणत्याही प्रकारचा पेन्शनचा लाभ मिळत नाही. त्यामुळे अशा परिस्थितीत 2005 नंतर नियुक्त कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करणे संयुक्तिक ठरेल आणि संयुक्तिक असताना आज तब्बल 18 वर्षानंतर शासनाचे कपातीवर आधारित राष्ट्रीय सुरक्षा योजना म्हणजेच RNPS आणि एकीकृत पेन्शन योजना म्हणजे UPS अशा योजना लागू करण्याबाबत जाहीर केलेले आहे. मात्र राज्य सरकारचे UPS आणि RNPS च्या कार्यपद्धती बाबत कोणतेही धोरण अद्याप दिसून येत नाही. त्यामुळे केंद्र सरकारच्या प्रचंड अनास्था व राज्य सरकारसाठी प्रचंड अनास्था निर्माण झाली असून UPS अतिशय अल्प प्रमाणात प्रतिसाद मिळाला आहे. तरी महोदय, कर्मचाऱ्यांना शासनाच्या आता कोणत्याही DCPS, NPS, RNPS किंवा UPS योजनेवर विश्वास राहिला नसून जुन्या पेन्शन ऐवजी कोणतीही पेन्शन योजना कर्मचाऱ्यांना सुरक्षित भविष्य देऊ शकत नाही आणि अशा कर्मचाऱ्यांची धारणा झाली आहे. त्यामुळे सरकारला अशी विनंती करण्यात येत आहे की राज्यातील कर्मचाऱ्यांना NPS, RNPS किंवा UPS अशा भविष्याच्या योजना, भविष्य धोक्यात टाकणाऱ्या योजनेला न लादता दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी व त्यानंतर नियुक्त कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा अधिनियम 1982 व 1984 अंतर्गत जुनी पेन्शन योजना लागू करून राज्यातील कर्मचाऱ्यांचे भविष्य सुरक्षित व उज्ज्वल करण्याची आग्रहाची विनंती केली आहे. अशा स्वरूपाचे निवेदन राज्य सरकारला सादर करण्यात आले आहे. या निवेदनावर सरकार काय विचार करीत आहे हे कर्मचाऱ्यांना लवकरच दिसून येईल. जुनी पेन्शन योजना लागू न केल्यास आंदोलन होण्याची दाट शक्यता आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीसाठी व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.